येलो अलर्ट असूनही महाडची सावित्री चक्क इशारा पातळीवर. महाडमध्ये बुधवारी 31 जुलैच्या सकाळी सावित्री नदीच्या पाणी पातळीत अचानक वाढ झाल्याचं दिसून आलंय. हवामान खात्याकडून येलो अलर्ट असताना देखील पहाटे 4 ते 8 वाजल्याच्या दरम्यान या पाणी पातळीत मोठी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. दैनंदिन नदी पाणी पातळीच्या नोंदीनुसार पहाटे 4 वाजता 3.80 मीटर असणारी पातळी सकाळी 8 वाजता 6.20 मीटर या इशारा पातळीवर येऊन ठेपली होती. त्यामुळे जवळपास 2 मीटरनं ही वाढ झाल्याचे चित्र सकाळी महाडमध्ये पाहावयास मिळत आहे. हवामान खात्याकडून येलो अलर्ट असताना अचानक 4 तासात वाढलेल्या पाणी पातळीनं सर्वांनाच अचंबित केलंय. नगर परिषदेचे आपत्ती व्यवस्थापन दल प्रमुख गणेश पाटील यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी रात्रीपासून महाबळेश्वर प्रतापगड घाटमाथ्यावर जोरदार पाऊस कोसळला असून महाडमध्ये देखील मुसळधार पाऊस झाला असल्याचं सांगितलंय. तसेच प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवत असून नागरिकांना देखील सतर्क राहण्याच्या सूचना त्यांनी केल्या आहेत.